हॅलो गाईज, बघू शकता आम्ही फायनली मामाच्या घरी जाणार आहे. तिथं तिथं घर आहे. हे जे समोरचं डोंगर दिसतंय ना, तिथे एक देवीचे मंदिर आहे. उद्या उद्या आम्ही तिथं जाणार आहे.
देवीचं नाही, खंडोबाचं आहे.
म्हणजे खंडोबाचे मंदिर आहे, तिथं आम्ही जाणार आहे उद्या ट्रेकिंग करत आणि तुम्हाला दाखवतो तिथं कसं नजारा आहे. तर बघा, आता आम्ही पोचतो पुणे.
चाल आता इथं.
आता आम्ही पोचतो मामाच्या घरी. हे बघा, तेवढं किती जाम, पूर्ण जाम धरलंय.
घालते का?
हे बघा, तिथे छोटस ढाबा आहे. अरे भाई, कॅमेरा खूप हलतंय भाई. खूप खड्डे खड्डे आहे तिथं. बघा, आलं घर. आता इथून लेफ्ट.
हो, कंपाऊंड मारून घेतला इथे.
होय, पूर्ण कंपाऊंड मारलेलं आहे. हे बघा डोंगर, इथं खेळायला आहे.
हा लय बिट्टर. आता इथून इथून
आता हे जे समोरचं तुम्हाला घर दिसत असेल, थांबा थांबा एक मिनिट, बघा हे कसं खेळतायत. थांबा आता मी
इथे चला.
तर ह्याला काय हे समोर, थांबा एक मिनिट, तुम्हाला तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट हा.
पुढे गॅस दिसतंय रे.
हे दुकान आहे आणि हे दुकान आणि हे समोरचं घर आहे ना, हे आमचं मामाचं घर आहे.
हकले पळून गेलं बघ. मुन्ना आलता मुन्ना.
तर चला आपण इथं जाऊयात. तर बघा किती खुशी आहे भेटतंय आमच्या गावाला येऊन.
हो, इकडं.
हे बघा, इथं बाबासाहेब आंबेडकरचा झेंडा लावलेला आहे. कोणी पण टाकल्या बघा.